धर्मादाय रुग्णालयांनी त्यांच्याकडे येणाऱ्या रुग्णांना दर्जेदार आणि सौजन्यपूर्वक सेवा प्रदान करावी असं आवाहन आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केलंय यावेळी उद्यमनगरातील पंत वालावलकर रुग्णालयामध्ये राबवण्यात येणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला राज्य शासन धर्मादाय रुग्णालयांना वेगवेगळ्या पातळ्यांवर मदत करते या धर्मादाय रुग्णालयांनी त्यांच्याकडे येणाऱ्या रुग्णांना दर्जेदार आणि सौजन्यपूर्वक सेवा प्रदान करावी असं आवाहन आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केलं उद्यमनगरातील पंतवालावलकर रुग्णालयामध्ये राबवण्यात येणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते महालक्ष्मी हेल्थ फाउंडेशनचे संतोष कुलकर्णी अध्यक्षस्थानी होते धर्मादाय रुग्णालयाने प्रथमत रुग्णावरील उपचाराला प्राधान्य द्यावं तसंच आर्थिक कारणावरून रुग्णांची अडवणूक होता कामा नये रुग्ण हा डॉक्टरांमध्ये ईश्वरांचा अंश पाहतो त्यामुळे डॉक्टरांनीही आपल्यावरील जबाबदारी ओळखावी धर्मादाय रुग्णालयांनी आपला नावलौकिक कसा वाढेल याकडे लक्ष द्यावं असं आवाहन करून हे रुग्णालय जिल्ह्यातील रुग्णांच्या वैद्यकीय गरजा नक्कीच पूर्ण करेल असा आशावादही पालकमंत्री आबेडकर यांनी व्यक्त केला आहे रुग्णांना महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजनेच्या रूपानं सर्व प्रकारच्या रेशन कार्डधारकांना याचा लाभ घेता येणार आहे या योजनेमध्ये अस्थिरोग पॉलिट्रामा जनरल सर्जरी कान नाक घसा तसंच मूत्ररोग यांचा समावेश असून लवकरच या रुग्णालयात इतर आजारांच्या उपचारांच्या सोयीचाही समावेश होणार असल्याचं महालक्ष्मी हेल्थ फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष कुलकर्णी यांनी सांगितलं या रुग्णालयात नेत्र दंत चिकित्सा डिजिटल एक्सरे सोनोग्राफी लहान मुलांच्या शस्त्रक्रिया त्याचबरोबर सुसज्ज असा अतिदक्षता विभाग कार्यरत आहे तसंच हे रुग्णालय राज्य कामगार विमा आरोग्य योजनेशीही संलग्न आहे यावेळी आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख डॉक्टर आर एन गुणे वीरेंद्र वणकुद्रे यांच्यासह महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवणारे सहकारी त्याचबरोबर नागरिक मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित होते राज्य शासनाच्या वतीनं आरोग्य विभागाच्या वेगवेगळ्या योजना आणि विशेषतः महात्मा फुले आरोग्य योजना ही एक अत्यंत प्रभावी आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची योजना आहे ही योजना ज्या ज्या हॉस्पिटलला हॉस्पिटल ज्याच्यामध्ये पॅनलमध्ये समाविष्ट आहे तिथं ती उपचार केले जाते परंतु बऱ्याच वेळा असं होतं की तात्काळ ज्यावेळेला एखादा ॲक्सिडेंट आहे त्यावेळा तिथं त्या पॅनलमध्ये समाविष्ट असणाऱ्या अथवा आमच्या शासनाच्या हॉस्पिटलमध्ये जाण्यापर्यंत वेळ लागत असतो आणि अशा वेळा तात्काळ तिथं त्या डॉक्टरांनी किंवा हॉस्पिटलमध्ये उपचार होणं आवश्यक असतं भले ते पॅनलमध्ये समाविष्ट नसेल तरीसुद्धा ते तात्काळ अशा पद्धतीनं त्याला ज्या काही सुविधा द्यायला पाहिजेत किंवा जेव्हा त्या उपचार व्हायला पाहिजे त्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक लाख रुपयापर्यंत महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये या योजनेचा समाविष्ट केलेला आहे त्या सगळ्याची कार्यान्वित करण्याबद्दलची प्रक्रिया आता आम्ही सुरू केली आहे